नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन या दोन्ही सणांच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरळी कोळीवाडा येथे आलेलो आहोत आणि वरळी कोळीवाड्यातील नारळी पौर्णिमा सण कसा साजरा केला जातो आणि काय जल्लोष असतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या इकडे बघू शकता महिलांसाठी नारळ फोडाफोडीची स्पर्धा चालू आहे.
आणि टोंबरे आणि पाटील यांच्यामध्ये ही चुरस चालू आहे. आणि टोंबरे यांनी आपल्या फटक्यावर आपला नारळ कमी करून घेतलेला आहे. एक नारळ शिल्लक टोंबरे यांच्याकडे, पाटील यांच्याकडे दोन नारळ शिल्लक. आणि याचबरोबर टोंबरे या पराजित होऊन सविता पाटील हे विजयी झालेले आहेत. त्यांना द्या.
तर आता आपण इकडे ना वरळी कोळीवाड्यातला जो चर्च आहे तिकडे आलो होतो आणि या साईडला इकडे नारळ फोडाफोडी चालू आहे आणि आपण इकडे या साईडला आतमध्ये जाणार आहोत. म्हणजे या साईडला इकडे आपल्याला नारळी पौर्णिमा उत्सव जो सा साजरा होतो तो इकडे पाहायला मिळणार आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया कुठं मिरवणूक वगैरे कुठून सुरू होते ते. तर आता ना आपण हनुमान मंदिर आहे त्याच्या इथून पुढे आलेलो आहोत आणि इकडे बघू शकता मिरवणुकीची तयारी सुरू झालेली आहे. जवळून दाखवतो आता आपण, बघू शकता इकडे नारळ वगैरे दाखवलेला आहे. या सर्व इकडे कोळीनबाई आहेत आणि त्यांच्या एकीच्या हातामध्ये आपल्याला तांबे आणि त्याच्यावरती सोन्याचा नारळ दाखवलेला आहे. खूप छान वाटते ही थीम. या साईडला इकडे बघू शकता ही नारळाची पूजा केलेली आहे आणि पाच साईडलाही एक होडी दाखवलेली आहे, त्याच्यावरती समोर शिवाजी महाराजांचे या पुतळा आहे आणि या साईडला कोळी नाखवा दाखवलेला आहे. बघू शकता डोक्यावरती टोपी आहे आणि हातामध्ये त्याच्या होडीचा वल्ला आहे. खूप छान अशी प प्रतिकृती इकडे पाहायला मिळते. आणि या इकडे बघू शकता गल्लोगल्ली आपल्याला नारळ फोडाफोडी स्पर्धा चालू आहेत. आणि हे बघा इकडे समोर बघू शकता नारळी पौर्णिमा उत्सवाला सुरुवात झालेली आहे.
या इकडे नारळाची पूजा वगैरे चालू आहे आणि थोड्याच वेळात आता पालखीला जी मिरवणूक आहे नारळी पौर्णिमेची त्याला सुरुवात होणार आहे.
त्याला सागराला शांत राहण्याची विनंती करतो, प्रार्थना करतो. आणि उद्यापासून आमचे बांधव जे जातील ज्या मच्छीमार करण्यासाठी, मासेमारी करण्यासाठी बोटीवर, त्यांच्या जीवाचं रक्षण झालं पाहिजे, पुन्हा सुखरूप आमच्या घरी आले पाहिजे आणि आमच्या ज्या धंद्यामध्ये बरकत आली पाहिजे, ही प्रार्थना आज आम्ही सागर देवताला करतो. म्हणून हा परंपरा शेकडो वर्षाची आहे. हा प्रत्येक कोळीवाड्यांमध्ये असतं, एवढंच नाही समुद्रकिनारी या वरळी कोळीवाडा राहणारे इतर समाजाचे लोक पण, जसे आपण कोकणाचे आहेत तसे प्रत्येक समाजातला घरातला माणूस संध्याकाळी इथे नारळ, ही पालखी आमच्या समुद्राला नारळ अर्पण आणि बत्तरी बंदरामध्ये जाते. पण आपल्या या माध्यमातून आमची एक विनंती आहे की मत्स्य व्यवसाय हा सुद्धा एक शेती व्यवसाय आहे. आम्हाला देखील शेतकऱ्यासारखेच मा-, संपूर्णप्रमाणे शासनाने आमच्याकडे ब-, बघावं, दृष्टिकोन त्या प्रकारे ठेवावा आणि जसं शेतकऱ्यांना जशा तुम्ही, अ, ह्या सुविधा देता तशा आम-, आम्हाला देवी सगळ्या. आमचा देखील हा व्यवसाय असा असतो की चार सात ते सहा महिने आम्ही व्यवसाय करतो, की तुम पुढची इकडे ठेवायचं, चार महिने आता व्यवसाय बंद असतो, गणपतीनंतर चालू होईल, मध्येच वादळ येतं, काय येतं वगैरे, आणि मग ज्या आमचं नुकसान होतं त्याच्याकडे कोणते कोणत्याही प्रकारे शासन आमच्याकडे बघितलं जात नाही. म्हणून आपल्या मार्फत आमची एक विनंती आहे शासनाला, ही देखील एक मत्स्य शेती आहे, आमचे देखील हे शेतकरीच आहेत आणि यापुढे आपण आम्हाला आमच्याकडे दृष्टिकोन शेतकऱ्यांसारखा द्यावा. आमची डिझेलची सबसिडी असते, परतावा असतो, तो देखील वेळेवर दिला जात नाही, तो देखील वेळेवर देण्यात यावा, ही आपल्या मार्फत मी आम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सागर देवतेला नारळ अर्पण करायला चाललोय आणि हा आम्ही आमच्या सागर देवतेला प्रार्थना करणार की आजपासून आपण शांत व्हा आणि आमचे जे बंधव बांधव जे समुद्रात जातील मासेमारीला त्यांचं संरक्षण करावं, त्यांच्या व्यवसायामध्ये बरकत करावी, ही या विनंती, या मार्फत विनंती. धन्यवाद.
आता आपण जेट्टीच्या इकडे आलेलो आहोत आणि बघू शकता इकडे गर्दी किती आहे. थोड्याच वेळात आता इकडे पालखी येणार आहे आणि पूजा वगैरे केल्यानंतर नारळ अर्पण केलं जाईल समुद्राला.
देवी माते की, देवी माते की, हर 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 हर.
इकडे काय नाही, पाण्यात
इथे काय नाही.
सदानंदाचा मल्हार, डेलको डेलको,
डेलको जय मल्हार.
आई माऊलीचा हर हर.
सदानंदाचा ढेलको एकविरा माते की जय, देवी माते की जय, देवी माते की जय, देवी माते की जय.
सोन्याचा मुलामा दिलेला नारळ आम्ही समुद्र देवतेला अर्पण करून समुद्र देवतेला शांत करतो आणि उद्यापासून आमची मच्छीमारी, आमची उपजीविका चालू होते. भर भर खोल समुद्रात आमचे मच्छीमार, आमचे बांधव जाऊन मच्छीमारून आणतात. ते सुखाने जाऊ आणि सुखाने येऊ यासाठी आम्ही समुद्र देवतेला
विनंती करतो, अर्ज करतो की आमच्या लोकांना सुखाने नेऊन सुखाने आण आणि आमच्या लोकांना चांगलं सुख, यश, समृद्धी देव. आणि हा सण एक चांगला गोड सण आहे. नारळाचा पदार्थ, गोड पदार्थ करून घरात त्याची नारळी पाक करून सगळ्यांना खायला देतो. त्याच्यानंतर चांगला ड्रेस, चांगले कपडे, जे आमचं पारंपरिक वेश आहे तो परिधान करून आम्ही हा वाजत गाजत सण साजरा करतो. हेच आमच्या सणाचं वैशिष्ट्य.
तर मित्रांनो, मानाचे तिन्ही नारळ समुद्राला अर्पण करून झालेले आहेत आणि नारळी पौर्णिमा उत्सवाची सांगता झालेली आहे. अतिशय धूमधडाक्यात जल्लोषात सोबतच खूप गर्दी होती, त्याच्या त्यामध्ये हा पा सोहळा पार पडलेला आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.